नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे तुम्ही टोमॅटो पीक जे बघता ते इथे या ठिकाणी स्प्रिंकलर चालू आहे, त्या ठिकाणी पण आहे, सर्व ठिकाणी या ठिकाणी स्प्रिंकलर आपण स्प्रिंकलर या पाण्याच्या देत आहोत. त्याचं कारण काय असेल तर महत्त्वाचं कारण आहे, कारण ह्या स्प्रिंकलरच्या माध्यमातून हीट जी जास्त आहे तर हीट कमी करणं त्यासाठी महत्त्वाचं गरज आहे. त्याचबरोबर जमिनीची धूप थांबवणं, वापसा कंडिशन येणंसुद्धा गरजेचं आहे. सध्या हीट जास्त आहे, टेम्परेचर हाय आहे, त्यामुळे या ठिकाणी जमिनीतील धूप म्हणजे जे जमिनीची उष्णता असेल, जमिनीचं टेम्परेचर आहे ते आपल्याला गार कसं करता येईल, थंड कसं करता येईल, त्यासाठी स्प्रिंकलर लावले आपण. या ठिकाणी स्प्रिंकलर आहे. आपण सकाळी 9:30-10 वाजता आपल्याला ह्या टायमामध्ये एकदा द्यायचं आहे, परत 12-1 वाजता आणि परत 2-3 वाजता, अशा 3 ते 4 टप्प्यामध्ये आपल्याला या ठिकाणी स्प्रिंकलर एक 5-10 मिनटं फक्त 10-15 मिनटापुरतं द्यायचं आहे. फक्त क्लायमेट आपल्याला थंड कशा पद्धतीने करता येईल त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. तर या अशा पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी स्प्रिंकलरचं नियोजन करून टोमॅटोवरती येणारा अक्सा असेल, थ्रिप्स रोग असेल, मावा तुतुडा असेल, त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि विशेष म्हणजे टेम्परेचर चांगल्या पद्धतीने नियोजन करणार आहे. त्यामुळं शक्यतो शेतकरी बांधव जे टोमॅटोला स्प्रिंकलर करत असतील तर त्यांनी शक्यतो एक महिनाभर या ठिकाणी फक्त शेतामध्ये लावायचं, नंतरून लावायचं नाही आहे. कारण का नंतरनं जे फुलं असतील ते फुलं ड्रॉपिंग होऊ नये, फुलगळ होऊ नये, त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं जे नियोजन आहे ते आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. कारण ड्रॉपिंग जर झालं तर आपल्याला उत्पादन मिळणार नाही, म्हणून त्यासाठी महिनाभरच आपल्याला या ठिकाणी वावरात स्प्रिंकलर ठेवा आणि 5-10 मिनटं 10-15 मिनटंच आपल्याला या ठिकाणी वापरायचं. त्यासाठी आपल्याला हे नियोजनाचं फायदेशीर आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचे स्प्रिंकलर निश्चितच तुम्हाला महत्त्वाचं आणि चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरतील. धन्यवाद.